कसली रूम आहे बघा की, डायरेक्ट हत्ती, जिराफ, उंटांचं बेड केल्यात. स्विमिंग पूल पण एकदम टेकडावर. आम्ही आलेलो रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे रोडला निवळी इथं Dio Regaalo theme रिसॉर्टला. Theme Resort उगच नाव दिलेलं नाही, तशा थीम पण केलेल्या आहेत. बघा की आता या अजिंठा एलोरा ही आमची रूम, इथं राहिलेलो. कसं वाटतंय? लेण्यांच्या मध्ये राहिल्यासारखं वाटतंय का नाही? बाकीच्या थीम पण दाखवतो, पण त्याच्या आधी खादीचं बघतो. खादीचं बरंच ऑप्शन आहे. मग कुणी काय घेतलं, कुणी काय खाल्लं. मी तर पराठ्यावर दणका दिला. तू आधी दिसायला पाहिजे होतंस केळे. चला, तुम्हाला बाकीच्या थीम दाखवतो, जबरदस्त आहेत.
वाड्यावर चला.
बापा, मुझे काश्मीर जाना है.
हा अंजाले, चला आपण राजस्थानला जाऊया. जानी, आता माझी पंजाबला जायची इच्छा आहे.
अशा भरपूर प्रकारच्या थीम इथं आपल्याला राहण्यासाठी केलेल्या आहेत. मग ते आपल्या राज्यातले असू देत किंवा वेगवेगळ्या देशातले असू देत. इथली पॅकेज पण प्रत्येकी 1800 पासून सुरू आहे. कपल असू दे, कुटुंब असू दे किंवा बारकी पोरं असू देत, राहिलं की खुश होऊनच जाणार. इथं मोठाच्या मोठा लॉन आहे, तिथं खेळू शकताय, गाणी म्हणू शकताय, शेरोशायरी करू शकताय. खादीचं काही वेगळं सांगायला नको. शाकाहारी मांसाहारी असं मांडूनच ठेवलेलं असते. आवडल ती घ्यायचं आणि दणकून द्यायचं. सकाळी लवकर उठून इकडे पूलला यायला मात्र अजिबात विसरायचं नाही. आम्ही लय मजा केली आणि फोटो बी काढलं, खिचिक खिचिक खिचिक. नाश्त्याला पण भरपूर प्रकारचं पदार्थ असं मांडून ठेवलेलं, त्यामुळे हे घेऊ का ते घेऊ झालं. त्यामुळे आपण प्रथेप्रमाणे सगळ्यातलं जरा जरा घेतलं. चला, आता नाश्ता करतो आणि निघतो. आता पुढच्या वेळी वेगळ्या थीमच्या रूममध्ये राहणार आहे.